राज्याच्या राजकारणात याहूनही मोठे राजकीय भूकंप पाहायला मिळतील का ही शंका असतानाच आता मात्र माजी मंत्री, आमदार, खासदार, महापौर आणि जवळजवळ 50च्या वरती नगरसेवक आता भाजपला सोडून ठाकरेंच्या गळा लागतायत. ही बातमी येते थेट मुंबई उपनगरातून. मित्रांनो, बातमी सविस्तर जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणात पुढे 2 महिन्यामध्ये काय होणार, आताच आमदाराला चुणूक लागल्याचं दिसू लागलं आहे. नवी मुंबईच्या राजकारणामध्ये गणेश नाईक यांचं प्रस्थ मोठं मानलं जात आहे. गणेश नाईक आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं तसं खूप चांगलं नातं नाहीये, परंतु गणेश नाईक सध्या नवी मुंबईवरती वर्चस्व असणारे एक मोठं नेतृत्व भाजपमधून आहे. त्यांना बेलापूर विधानसभा आणि ऐरोली विधानसभा या दोन्ही जागांवरती आपले उमेदवार उभे करायचे, मात्र भाजपने त्याला कडाडून विरोध केल्यामुळे आता गणेश नाईक सध्या उद्धव ठाकरेंच्या आणि शरद पवारांच्या संपर्कात राहून ते शिवसेनेत प्रवेश करू शकतात, अशी बातमी समोर येऊ लागली आहे. ऐरोलीतून शिंदेगटाचे विजय चौगुले आणि बेलापूरमधून भाजपच्या मंदा म्हात्रे यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंसाठी उमेदवार नाहीये, तर कणखर आणि मोठा उमेदवार म्हणून गणेश नाईक आणि संदीप नाईक यांच्याकडे पाहिलं जात आहे. याचमुळे या दोन्ही मोठ्या नेत्यांना गळाल्यानंतर महापौर, माजी मंत्री संजीव नाईक खासदार, त्यानंतर जवळजवळ 50च्या वर नगरसेवक हे सगळे यांचा प्रवेश होऊ शकतो. परंतु हा प्रवेश शिवसेनेकडे होतोय की शरद पवारांकडे होतोय ही गोष्ट गुलदस्त्यात आहे. यामुळे आगामी काळात मुंबई आणि उपनगरात, नवी मुंबईत मोठ्या घडामोडी घडताना पाहायला मिळतील. धन्यवाद.